आहे बागेवाले पंचगंगा आगटावरच हे हिरवे गारे राणे आणि हुडमुडशी दांचे पवित्र स्थाने आणि जोंगायाच बाळे करतो देवाचे पूजन वरेसाच्या नेमाला आणि गोडी या पाडव्याला देव या बसतो या ओमात्या टेकाला आणि वालगाचा रहिवास होतो या देवाला आणि भंडाऱ्याची उधळण होती या वालग्याला. मानगावच्या कारभाऱ्यांच्या आले ओ मनाला देवाचे राऊळ बघाया बांधण्याला आणि कारभारी निघून गेले लिंगापूर गावाला. मेंढी या मावलींच्या बघाया अकराला. अरे कलियुग संत माझा तिथं बाळू मामा होता आणि संत बाळू मामाला तो कारभारी बोलला. आमच्या या हुडमुडे बघाया सीधाचे राऊळ देऊळ आम्ही बदले या करण्याला आणि तुमच्या ती पट्टी द्यावी आमच्या या रावळाला. संत या बाळूया बघाया मामाने वीस रुपयाची नोटे ठेवली कारभाऱ्याच्या हाताला आणि कारभारी बोलतो या बाळूया मामाला आणि वीस बघा रुपयात त्याच देऊळ बांधले. कलियुग संत बाळू मामा बोललेला कारभाऱ्याला अरे जागा तुझ्या मान गाव बघाया गावाला आणि दोन करोड रुपये मंजूर होतील देवाला. आणि कलियुग संताने अमृतवाणी या दिली या मानगाव गावाला मामाने मान मोठा दिला. मोरावने वालग्या डुलतो आदबापूर नगराला आणि वंडाऱ्याची उदळण होती या वालग्याला. कोलवाडी नगारे माझ्या कोल्हापूर जिल्ह्याला वडे पिंपळा खाली गुरु जोडीच भगवाने आणि त्या देवाच पाठी आहे ओ वरदाने आणि वेळ न कोला ओडिंब्या ताप मारिया झाडून.
सुंबेरान वे बघा मांडले वनकाची लिंगाला भिवे पांढरीच्या वे बघा देवाला विठ्ठल बिरू दोघाला भिवे. मानेगाव गावाला मानेगाव गावाला उमाट्याच्या टेकाला या बघा टेकाला उडू मोडवे बघा चिराला संत बाळू मामाला भिवे. देवा चरणे बघा वंदले जातो माझ्या मार्गाला भिवे. ववी सुटल्या बघा जाग्याला ववी सुटल्या जाग्याला भिवे. अरे पांगली माझी गायव उन्हाळ्याच्या कारात पाणी वेगा पिण्याला या बघा पिण्याला निघूनच वे बघा गेली या निघून या गेली या भिवे. एवढ्या कोणी वे बघा पाहिले गंगा सोरावंतीने विवे घेण्याचे वे बघा जायचे संधी पाहिजे साधायला विवे. मामा फार पूर्वी काय झाला पहिल्याच देवाला त्या देव हळ्याला झाला.
आणि लंगडी गाय त्या दिव पहिल्या दिवसाला निघून चालली पाणी पिण्यासाठी.
अरे वनाच्या कारात गेली पाणी पिण्याला एवढ्यात सात ताला माडीवरून अरे गंगा सोडावंतीन नेत्रानं पाहिलं त्याच जाग्याला.
जशी माडीवरनं खाली उतरली अचूक आपण संधी साधली पाहिजे त्या टायमाला.
अरे करंडा घेतला माऊलीनं हाताला अरे जायाच तळ लोटायला. मामा इथं गतीपती संपले आता त्यावेळेला.
पहिल्या गतीपतीला सुरुवात कशी असायला?
अरे वाटे या चाले करीत वे वाटे चाले करीत वे.
अरे गेली तळाच्या नवरव, तळाव जाऊन. अरे गेल्या पदराने व, तळव लागली लोटायला. अरे कोण म्हणतय केसाने व, तळे लागली लोटायला. अरे लोटून भरून टाकेला व, लोटून भरून टाकेला. अरे तळायाच्या बाहेर व, तळव लागली पुजायला. अरे करंडा धरला हातानं व, वाटे चाले करीत गेली निघून. एवढ्यात गंगा सुरावंती मामा त्याच जाग्याला.
आणि जशी तळाजवळ जाऊन तळ लागली लोटायला,
अरे कोण म्हणते शेल्याच्या पदराने, अरे कोण म्हणते जोयाच्या केसाने. गंगा सुरावंतीने तळ लोटला. अरे तळ तिने लुटून भरून मात्र शेल्याच्या पदरान अरे भरून टाकला त्याच जाग्याला.
जसा भरून टाकला तसा करंड धरला हाताला.
एवढ्यात बाजूला आली. अरे कोण म्हणते जाताना तळ पुजली, अरे कोण म्हणते दुसरा तळ नाही पुजत. खरे गंगा सुरावंतीने तळ पुजला मामा त्यावेळेला.
एवढ्याच वेळेला लंगडी गाय पाणी पिऊन त्या टायमाला
मामा एवढ्यात गंगा सुरावणी वाट आली चालायला इथं गतीपती संपले आपलं.
पुढल्या बाजूला सुरुवात कशी असायला.
अरे एवढ्या या वेळेत गेली जात तालाला लंगडी माझी मालेन माले. अरे पाणी मेगा पेवून मागाली या फिरली वाटे चाले करीत या आली. अरे गंगड्या माझ्या बघा हाता गाईन, अरे लोटल्याला तळ तीन पाहिला. अरे काळी मोरी झाली या, काळी मोरी झाली या, रंगीत या झाली या झाली या. एवढ्या एवढ्या या टायमात काही झाले नऊवाले नऊवाले.
अरे तर त्याला गेल्या त्या गाई वे. अरे झाडा बघा झाडू आता आडूसे. अरे दिवस गेले पेडूसे जरे त्याला गायाने जरे त्याला घास धरला टाकेला. अरे तळायाचा मारे गे धरुवाने चालत निघून या चालेल्या चालेल्या. अरे तळावर येऊन लोटल्याला तळवर नेतराने सर्व साऱ्या गाई. एवढ्या सावलीला विचार केला गंगासुरावती सात तळा माडीला गेली. अरे इकडे लंगड्या गायीन मात्र त्याच जाग्याला पाणी प्याली आणि तळाच्या वडीन मागला याय त्याच जाग्याला.
लंगड्या गायीनं येऊन पाती तर तळ लोटलेला पहिला, ती काळी मुरी झाली, रंदीशी झाली. एवढ्याच वेळ वेळाचा वेळ क्रमून गेला.
अरे तिने सांज वेळला अरे मामा झाडा जोड आडोसा दिवस चाललं होतं कडोसा. एवढे त्या त्या रानाला गेलेला गाई त्याच जाग्याला.
तळाच्या वडीनं वासराच्या मोडीनं सर्व साऱ्या गायी माघारी फिरल्या त्या टायमाला.
अरे निघून आल्या या तळाच्या जवळल्या बाजूला मामा तोटल्याला तळ त्याने नेत्रान बघायला तळाचा भीतर रिंगाण मारले. गाई बोलत होत्या पांगळ्या गाईला. इथं आपले गतीपती संपले मामा त्याला.
पुढल्या बाजूला सुरुवात कशी असं.
आणि एवढ्या वेळेत बघा एवढ्या टायमात गाडी वे टेपीला बघा मालेने बोलत. लंगड्यावर गाईला बघा बोलाई लागले तळाची राखण तुला ठेवले कोसाला. अगे तळायाच्या या राखण्याला तुला बाई गे ठेवले आले. अरे तळे कोणी या लोटेला गे तळे कोणी गे लोटेला. अरे लंगडी माझी गाई बोलायला लागले. आग वेळेच्या पाऱ्याला ग आता तुम्ही गेले का? अरे तळायाच्या भोवतीनं काडीकच भात खाईत. आग कंट गेला माझा चुकून ग ध्याई गेले ती वाळून.
एवढ्या सावधीला गायी बोलत होत्या, अगं बाई तुला ठेवली होती राखण्याला. काळी कपिला मानून बोलत होती त्यावेळेला.
आणि तळ कुणी लोटला सांग म्हणल्यानंतर आंधळी गाय काय म्हणतीया?
अरे पांगडी गाय लंगडी गाय मामा लागली होती बोलायला. आता नो सवळच्या पाऱ्याला अगे गेला का तुम्ही तर त्या रानाला, अगे तळाच्या भोवतीनं काळी कसपाट खाले. सवळचा दिवस गेला बाराला, अगे कंठ माझा चोकला, द्याई वाळून आली त्याच जाग्याला.
म्हणून मी पाणी पिण्यासाठी गेलो, गदेपदे संपल्या.
आणि बोलाई बोलाई लागेल पाणी वे पिण्याला गेलो. एवढ्या एवढ्या वेळेत दुनिया तळया लोटेला. माहिती गे नाही ग आम्हाला, माहिती गे नाही ग आम्हाला. ए अक्कानो इळा ग हाताला, भोपळा गे तुमच्या या हाताला. मारावे मारावं तुमच्या गे, तुमच्या गे हातात हाई गे. एवढ्या चावडीला विचार केला म्हणाला, अरे पांगडी गाय लागली होती बोलाय मामा त्याच जाग्याला.
आणि तळाच्या भोवतानं काळी खसपाट खाल्लं.
अगे पाणी पिण्याला गेलो एवढ्या चावडीला कुणी वाद वैर्याने चोरा चिरटाने अगे तळ लोटून मात्र टाकला मामा त्याच जाग्याला.
ह्या तुमच्या हातात भोपळा, तुमच्या हातात तारा किंवा तारलीसा तर तारा, नाही तर मारा म्हणल्यानंतर
अरे एवढ्या चावडीला सर्व साऱ्या गायीने अरे त्याच लंगड्या गायीला माफ केली. तर तळात कोण पहिला जायचे याच कोड कोणाला मामा इथं गदीपदे संपलं त्याच जाग्याला.
म्हणजे बाजूला सुरुवात कशी असायला?
एवढ्या चावडीला एवढ्या एवढ्या वेळेत एवढ्या एवढ्या टायमात अरे काळी माझी या कपिला उजवा पाय या टाकला. अरे तुझी साठ या गायीने तुझं परवेश या केला या. ए रामायाच्या रातेला रामायाच्या रातेला अरे गाई यात या मीटिंग या तळामध्ये या चालले. अगे चोर पाहिजे धरायला, चोर पाहिजे धरायला.
एवढ्या सावलीला विचार केला म्हणाला, पहिला प्रवेश या काळ्या कपिला मालनानं केला. अरे सर्व साऱ्या गाई मामा त्याच जाग्याला
आणि आत प्रवेश केला, सर्व साऱ्या गायी निघून गेल्या. रामाच्या रात्रीला सर्व साऱ्या गायी एकीमेकीला बोलू लागल्या.
आगे तळ कोण पाहिजे लोट त्याला बघायला, चोर पाहिजे धरायला, तर उद्याच्या दिवसाला मामा त्याच जाग्याला.
इथं गद्य पद्य संपलं त्या टायमाला.
मामा तिसऱ्या दिवसाला दुसऱ्याला कोण राहिलं माहित आहे का?
हा कोण राहिलं त्या टायम
बोलायला लागेली लागेली वे एवढ्या मेगा वेळेत वेळेत. अरे एका बेगा डोळ्याने आंधळी वे गाई लागली बोलायला बोलायला बोलायला. अरे उद्या याच्या दिवसाला दिवसाला गे तळायाच्या राखणेला राहतो या. ए रमायाची राते राते रे वे सवळे तांबडे फुटेले फुटेले फुटेले. अरे साऱ्या गाई या गाई वे आंधळ्या या गाईला गाईला गाईला. एवढ्या सावधीला विचार केला म्हणाला, आंधळी गाय बोलत होती मामा त्याच जाग्याला.
बाई ग, उद्याच्या दिवसाला मी राहतो तळाच्या राखणीला
आगे मी जातो तळाच्या राखणीला, अक्कानू जावा तुम्ही चरत्या रानाला, तळाची राखण करीन, ज्यावेळी म्हणे चोर धरीन अगं त्यावेळी तुम्हाला आंबरडा फोडीन. अगे चरत्याला गात टाकायचा धरणीला, शिपीचा गोंडा घ्यायचा पाटील मामा त्यावेळेला.
आणि तळाकडे यायचं म्हणून त्या टायमाला
रामाची रात्रा सरली सवळच्या पाण्याला मामा त्या जाग्याला.
सवळ्याच्या पाऱ्याला तीनशे साठ गाई निघून गेल्या, तर त्या रानाला आंधळी गाई राहिली. तर गदे पदे संपलं.
मामा इथं गतीपती आपले.
हा संपले या.
अरे ये वैर्या मेगा वेळेत एवढ्या मेगा माते आंधळी माझी गाई दिवे, आंधळी माझी गाई दिवे. आंधळा डोळा तेरा वर चांगला डोळा बाई रे. तेरायाच्या भवतीनव गाडी कटपट खाई. इकडे मागल्या बाजूला व गंगा सोरावंतीने आंघोळ व. आंघोळ सवळ करून व देव देवारा तिन पूजून व. अरे तिथे रे वेगा बिरदाला व पाणी तिने घालून व. एवढ्या चांगल्या सवयच्या पाऱ्या गाई गेल्या, आंधळी घायला तळाच्या राखणीला. अरे इकडे साताला माडीला गंगासुरावंतीने सवळच्या पाऱ्याला आंघोळ सवळ केल्या मामा त्याच जाग्याला.
देव देवाला पूजला, तुळशी बिरदाला पाणी घातलं, हळदी कुंकवाचा मान दिला.
अरे विचार केला मनाला, अरे साताला माडीला वरल्या दामोदर उभा राहिलेली आंधळ्या गाईने. अरे आंधळा डोळा तळावा लावली आला. अरे चांगला डोळा बाहेरल्या बाजूला गंगासुरावंती बघत होती. गंगासुरावंतीची मात्र त्याच जाग्याला
दूरवर नजर टाकली, कुणी कोण दिसना म्हणून या आंधळ्या गायीनं मनाचा विचार केला त्या दिवच्या दिवसाला.
मामा इथे गतीपती संपले आपल्या जागेला.
हा हा.
आणि एवढ्या वेळेत गंगा सोरायवंतीने आंधळ्या डोळ्यावर दारे आणि डोळ्यावर गेली. एवढ्या वेगाया वेळेत संधी वेगाया सांगावी. मामा.